दादा नमस्कार.
नमस्कार.
आज खूप चांगली अशी गाडी मैदानात बघायला भेटली हो.
हो, छानपैकी गाडी पळाली ना.
अ, ज्या लोकांच्या नजरा होत्या का बाबा ही हरण्याना लखन कधी पळणार, ते आज पळालं.
नाही, शंभर टक्के ना. लोकांच्या नजरा म्हणजे आपल्या मुंबईपासून जास्त घाटावरती जास्त अपेक्षा होती, कारण लखनही तेवढाच पळतो, हरण्याही तेवढाच पळतो, तर दोघे एकत्र येऊन पलावा अशी. आणि भरपूर जणांची अजून पण कमेंट येतात की दादा बकासूर आणि हरण्या पलवा, तेही आम्ही शंभर टक्के पलवण्याचा प्रयत्न करणार आहे. मी मोहिलला सांगणार आहे, तर लोकांची जी अपेक्षा आहेत आपण त्या पूर्ण करूया.
नक्की
बाकी काय बैलं एकामेकाच्या विरोधात राहतील, विरोधात पळातील, पण दोघांना एकत्र पलवण्याचा जर आपण त्यांना मान सन्मान दिला तर चांगल्यापैकी होईल.
नक्कीच ना. आपल्या जर व्हिडिओमार्फत जर बकासूर जे मालक आहेत मोहिल शेठ त्यांच्यापर्यंत जर ही माहिती पोहोचली तर नक्कीच आपल्याला या नवीन मैदानामध्ये अ, ही गाडी पलताना दिसेल, हा- हरण्या आणि बकासूर.
हो, शंभर टक्के ना. जर त्याची इच्छा असली तर आपण प पळू. कसं असतं, प्रत्येकाचा मालक आहे आणि त्या मालकाची अपेक्षा असतं आणि त्या पद्धतीत जर त्याची अपेक्षा असेल, आपल्या आपली अपेक्षा आहे, एकत्र पळाले तर. पण ते पळवण्याचा विचार कसा, फॅन पळवायची इच्छा असते की दादा ही गाडी पळवली तर चांगलं, कारण ते नेहमी गाड्या बघत असतात कोणत्या बैलाला कसा स्पीड, कोणत्या बैलाला कसा, तर त्यांच्या विचारात जर पळाली तर चांगलीच होईल.
नक्कीच ना. हरण्या बकासूर ना सर्व प्रेक्षकांना पळायला आवडेल हो.
हो, शंभर टक्के ना. आज तो तुम्ही बघत असाल महाराष्ट्रभर दोन्ही बैल ना नामचीनच आहेत. मैदानाला गेले तरी पण बकासूर हरण्या, बकासूर हरण्या, लखन अशी नामचीन दुसरी पण बैल आहेत. म्हणजे आपण ना आता नाव गेला एवढं या नाही, पण सगळीच बैलं, सगळीच नंदी चांगल्यापैकी पळतात.
नक्कीच ना. लखनची चर्चा ना मागच्याच मैदानापासून झालती बाबा, नक्की हरण्यामध्ये निघणार.
हो हो, मागच्या वेळेलाच चालला होता, पण आकाशचा नियोजन ऑलरेडी ठरलेला होता आणि माझा पण तसा आकाशचे ते जे घाटावरचे लोक होते त्यांच्याशी नियोजन ठरलेला होता. कुठेतरी उन्नीस बीस झाला, जास्त जे होता सत्कार झाला, कुठेतरी सत्कार झाल्याच्यानंतर मी जास्त करून गाडी खेळवायला विचारात करत नाही, कारण तो एक मान सन्मान असतो. तुम्ही मागच्या वेळेला पण बघितलं असेल, उसाटण्यावाल्याने सत्कार केला तर त्या वेळेला पण मी बैल पळवला नाही, प पिसारव्याला पुसारव्याला नेला.
पुसेगाव हिंदकेसरी होऊन आलता
हां, तर कसं असतं, ज्या वेळेस एक मान सन्मान असतं ना, तो एक वेगळा दिवस असतो. त्याच्यामुळं त्या दिवसाला आता बघा, तुम्हाला बोललोच मी काही एक बैल पळवून काही विजय होत नाही, दोन्ही बैलं पळतात. त्या दिवसाला एक नाही पळाला आणि आपण जर कुठेशीन तरी गुलाला वाचून वंचित राहिलो तर कुठेतरी लोकं पण ट्रोल करणारे असतात ना, मग त्या सत्काराचा व्हॅल्यू राहिला काय? तर त्या हिशोबाने मी सत्कार घेतला आणि मी शक्यतो घरी निघण्याचा प्रयत्न केला आणि घरी निघून आलो.
दादा. नियोजन घडला पण गाडी पळाली बास रे बास.
हो, चांगल्यापैकी पळाली. नंतरच्या राऊंडला तर अजून पळाली असती आणि तिसऱ्या राऊंडला तर अजून, कारण तुम्हाला मी काय म्हणतो, गट सेमीना फायनल आम्ही आता त्याचा पण पल बघत आलो, हरण्याचाही बघत आलो. तिसऱ्या राऊंडला मी तुम्हाला अजून सांगतो की चार पावलांनी अजून गाडी पळाली असती.
नक्कीच ना. पण अं, जसे आपण बोलतो ना, ही दोन्ही म्हैसूर बैल आणि हरणीसारखी हरणीसारखी पळणारी बैल हो.
हो, शंभर टक्के एक सारखी दिसायला आणि छानपैकी जरी छकड्याला झोपली ती तर सुंदर गाडी दिसत होती.
नक्कीच. आणि आज जी शर्यत झाली ना तर एक आपल्या मैत्री खातीर आणि एक मित्राचीच बोलू शकता.
शंभर टक्के. मी तुम्हाला आता मगाशी पण एक चॅनलला, एम एमच्या चॅनलला बोललोच की माझ्या मित्राचा आणि हरण्याच्या तालमीतलाच आहे. हरण्याने त्याला फेऱ्याला कुठेशीन तरी कसं पलायचं तसे त्याला ती एक शिकवण दिली. आणि आज वस्ताद आणि शिष्य हे दोघं जर एकत्र पळाले तर याच्यात आम्ही हार जीत नाही बोलू शकत, कारण आम्ही बैल समजा जे नावाने दुसऱ्यांच्या पळाली, कारण ऑलरेडी आमच्या नावानेच गाडी पळाली नसती. माझ्या नावाने वीरच्या विरोधात नसी पळाली ना वीरची माझ्या नावा नसी पळाली. ही आकाश राऊतची आणि याच्या नावाची गाडी झालेली आहे आतिश पाटलांची.
नक्कीच
आणि त्यांची पण दोघांची आपापसात प्रेमाने शरद झालेली आहे. ती काही अशी नाव फिरवून पण नाही आणि काही नाही विचारून झाली आणि तिथं नाव नोंदवला गेला.
दादा, आम्हाला हीच गाडी ना वरती तीन फेऱ्याला कधी पलताना दिसणार?
बघूया ना आता त्यांच्या मालकाची इच्छा असली तर ती पळाली तर पळू, कारण दोन्ही गाड्या जर ती गाडी एकत्र पळाली तर शंभर टक्के तिथं गुलालातच राहील ती गाडी.
नक्कीच ना. कशी ना गाडीला गाडी जुलून पळायला ना, तर आज तर बघितलं दोन गाड्या तर झाल्या, जुलून पलतेच गाडी.
हो, शंभर टक्के गाडीच पळतो.
नक्कीच. आज अ, तो जसा एक तुम्ही प्रत्येक वेळी ना मी बघतो ना अ, खिडकालीमध्ये येताना खिडकालेश्वरचा दर्शन घेतल्याशिवाय मैदानात येत नाही लवकर.
नाही, शंभर टक्के मी दर सोमवारीच असतो. माझ्याजवळ बैला होती नव्हती त्याच्या आधीपासूनचा माझा एक नियम आहे, मी सोमवारी जर तिथं दर्शन नाही घेतला तर मी घरी जेवण पण करत नाही. कुठं बाहेर जर मी असेल तर माझी मिसेस माझ्या मुली येतील आणि दर्शन घेऊन जातील. म्हणजे एवढं आपण त्याला देवाला मानणार आहे. आणि आज त्याचा होम ग्राउंड पिच होता त्याच्यामुळे याने आता पण मागच्या वेळेला सव्वीस जानेवारीला जेव्हा ब बकासूरच्या विरोधात गुलाल घेतला तेव्हा खिडकाळी मंदिरात त्याला नारळ फोडण्यासाठी घेऊन गेलो होतो. आणि आज मी घेऊन जाणार आहे आणि मग नंतर मी घरी निघून जाईल.
नक्कीच ना दादा, अ, या आपल्या मुंबई बिंजोडला ना मी खूप मा गाडा मालक बघतो, पण या आता कसं आहे आपण शर्यती करतो आणि पैरे पण करतो हो दादा.
हो, तसाच पाहिजे, शर्यत पण झाली पाहिजे आणि पैरा पण झाला पाहिजे. तर ह्याच्यातच आपला कुठेतरी प्रेम राहील. आपण एकामेकाला जर ट्रोल करत राहिलो, एकामेकाला हरवल्याचं करत राहिलो, तुम्हाला मी मगाशी बोललो ना, हारजीत ही एका बैलाची नाही, ही दोना बैलांची आहे. जेव्हा एक बैल पळेल तेव्हा ती आपल्याला हार असेल आणि दोन्ही बैलं पळतील तेव्हा आपल्याला जीत असेल. हे आपण पण लक्षात ठेवला पाहिजे. आणि त्या हिशोबाने जर गाडी पळवली आणि हारजीत जशी असेल तसे आपण जर हे केला, पुढच्या वेळेला दुसरा चांगला नियोजन करा, चांगल्यापैकी पळवा, शंभर टक्के गाडी गुलालात राहील.
नक्कीच ना. एक पावसाला येता येताना मैदान गाजवला.
हो, पावसाला येता येता त्याला पोरांची इच्छा होती ती पूर्ण झाली. आणि हरण्या मुंबईमध्ये आहे हेही लोकांना समजून गेलं की बाबा पळतंय.
नाही दादा, नक्कीच ना, हरण्या मुंबईमध्येच आहे. आम्ही हा बघा, आम्ही पण स्वतः सर्वजण मुलं मुलं असतात दादा का आपण बिंजोडचं नियोजन करा लवकर.
हो, बरोबर आहे. नाही बघू ना, करतच राहू ना, जसा भेटेल चान्स तसे करू. पण वरती पण चांगली चांगली मैदानं आहेत, नामचीन मैदानं आहेत, तिथेशीन पण हरण्या पळेल तर तिथल्याही लोकांना पण वाटतं की हरण्या तिकडं पळावा. इथल्या आपल्या प्रेक्षकांना काही आपल्या गाड्यांना वाटतं की आपले हरण्या मुंबईला पण पळावा. हरण्याने सगळीकडे पळावा, पण त्याच्या फिटनेसकडे बघूनच आपण पळवणार.
नक्कीच दादा, धन्यवाद तुम्ही एक छोटीशी मुलाखत दिली.
Thank you, तुम्ही माझी मुलाखत घेतल्याबद्दल.
हे राज.